रामराम शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रकाश टाकत आहोत जुनं जे प्राचीन शास्त्र होतं तर त्या प्राचीन शास्त्रावर. वराहमिहिर यांनी वर्णन केलेलं जमिनीतलं जे पाणी आहे तर ते पाणी पाहण्याच्या ज्या पद्धती आहेत तर त्या पद्धती आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. जो अध्याय आहे तर तो तशा तसा समजून घ्यायचं काम करतोय. हा दकारगलम नावाचा अध्याय, बृहत्संहिता नावाचा ग्रंथ, वराहमिहिर यांचे हे त्याचे लेखक आहेत आणि त्यांनी प्राचीन शास्त्र कसं लिहिलं आहे, काय आहे त्याच्यात लिहिलेलं, ही माहिती शेतीशी संबंधित आहे आणि म्हणून शेतकरी बांधवांसमोर या सगळ्या गोष्टी मांडायला चालू आहे. आजचा आपला क्रमांक एकोणतीसावा श्लोक आपण समजून घेतो. एकोणतीस आणि तीस दोन्ही सोबत आहे कारण की दोन्ही एकमेकाशी लिंक आहेत, त्यांची माहिती एकातच आहे. तर एकोणतीस क्रमांकाचा श्लोक आहे. सगळ्यात पहिल्यांदा श्लोक सम समजून घेऊ, वाचून घेऊ. यदि भवती सप्तपर्णो वल्मी वृत्तस्त दुत्तरे तोयम वाचा पुरुषे पश्चाभिरत्रापि भवती चिन्हमपि. अशा पद्धतीने एकोण एकोणतीस क्रमांकाचा हा श्लोक आहे. यदि म्हणजे जर, भवती म्हणजे सभोवताली आजूबाजूला वेढलेलं म्हणता येईल. सप्तपर्ण, सप्तपर्ण झाड जे आहे तर त्या झाडाच्या आजूबाजूला जर वेढलेलं असेल, कशानं, वल्मी वृत्तस्थ दुस्तरे तोयम, वा वारुळानं जर का वेढलेलं असेल सप्तपर्णीचं झाड त्याला म्हणून, त्याचा फोटोसुद्धा टाकतो व्हिडिओमध्ये जेणेकरून तुम्हाला ते लक्षात येईल. वेगवेगळी नावं असू शकतात पण इथं सप्तपर्ण असं सांगितलं म्हणजे सप्तपर्णीचं झाड. वल्मी म्हणजे वारुळ जे आहे तर ते बाजूला, यदि भवती, भवती म्हणजे बाजूला, इथं झाड आहे सप्तपर्णीचं हे झाड आहे समजा आणि ह्याच्या बाजूला हे वारुळ आहेत, तर ते तशा पद्धतीनं जर कंडिशन वावरत असेल तर तर त्याच्या वृत्त दुस्तरे तोयम वाचा पुरुषे पश्चाभिरत्रापी भवती चिन्हमपी. तर हे जे काही सप्तपर्णीचं झाड आहे तर त्याच्या उत्तर दिशेला पाण्याचा स्रोत आहे. पश्चा म्हणजे पाच, पाच परसावरती इथं पाणी लागण्याची शक्यता आहे आणि त्याचे काही चिन्ह आहेत, तर चिन्ह काय सांगितलेली आहेत, भवती चिन्हमपी, तर ते चिन्ह तिसव्या श्लो श्लोकामध्ये आपल्याला समजावून सांगितलेली आहेत. तर ते चिन्ह पाहूया. पुरुषार्धे, अर्ध्या पुरुषावरती, मंडूक म्हणजे बेडूक, हरितो म्हणजे हिरवा, हिरवा मंडूक म्हणजे हिरवा बेडूक तिथं सापडतो अर्ध्या परसावरती किंवा तशा पद्धतीनं आपल्याला काही लक्षणं दिसायला लागतात. हरिताल सन्निभा भस्या म्हणजे जी काही पिवळसर, हरिताल पिवळसर रंगाची माती सापडते. पाषाणो, पाषाणो म्हणजे पाषाण जे आहे तर, भ्रमिकाश म्हणजे ढगासारखा, नभासारखा, आकाशासारखा एखादा पाषाण तिथं सापडतो. सौम्याच शिरा शुभ्रांबू वहती, तर हे सगळं पाषाण सापडतो आणि त्याच्या खाली एक शिरा वाहते इथं पाच परसावरती ते आपल्याला पाणी सापडतं, सप्तपर्णीचं झाड आणि त्याच्या बाजूची ही लक्षणं. तर हे दोन श्लोकाच्या माध्यमातून क्लिअर करण्याचं काम केलं. एकोणतीस क्रमांकाचा श्लोक, तीस क्रमांकाचा श्लोक, त्याच्यात इथं काही माहितीसुद्धा सांगितलेली आहे किंवा इथं काही लक्षणंसुद्धा सांगितलेली आहेत.
तर हे आपण अशा पद्धतीनं तुम्हाला समजून सांगतोय. ही आकृती आहे, या दिशा तुम्हाला पाहायला मिळतात, पूर्व दिशा, पश्चिम दिशा, उत्तर दिशा, दक्षिण दिशा, इकडे उत्तर दिशा. इथं सप्तपर्णीचं झाड, त्याच्या आजूबाजूला ही वारुळ आहेत आणि त्याची उत्तर दिशा, उत्तर दिशेला इथं स-, पाच परसावरती पाणी आहे. तिथं खांदत असताना पुरुष अर्ध्या अर्ध्या पुरुषावरती मंडूक, बेडूक, हरितो हिरवा, त्याच्यानंतर हरिताल सन्निभा भस्य पिवळसर रंगाची माती, पाषाणू म्हणजे पाषाण खडक जो आहे तो, भ्रमिकाश नभासारखा ढगासारखा खडक तिथं सापडतो आणि त्याच्या खाली शिरा शोभांबू वहता, तर त्याच्या खालीच इथं जी आहे ती शिरा आहे म्हणता येईल किंवा पाण्याची शिरा, पाणी आपल्याला सापडण्याची शक्यता आहे. तर हे होतं दकारगल अध्याय प्राचीन शास्त्र वराहमिहिर यांचं, ते आपण समजून घेतोय. याची कसलीही पुष्टी आम्ही करत नाही, फक्त ही एक प्राचीन माहिती आहे आणि शेतकरी बांधवांसमोर ती आली पाहिजे. या पद्धतीनं पाणीसुद्धा पाहिलं जातं आणि त्या पद्धतीनं पाणी पाहणारे काही पानाडी आहेत, तर त्यांच्याकडनं तुम्ही त्या सगळ्या गोष्टी समजून घेऊ शकता किंवा पॉईंट काढून घेऊ शकता. लगेच व्हिडिओ पाहून पॉईंट काढायला जाऊ नका किंवा बाकीच्या इतर गोष्टी आहेत, कारण की ही प्राथमिक माहिती आहे आणि ही लगेच तुम्हाला लक्षात सगळ्या गोष्टी येणार नाहीत. याच्यातही आणखी बारकावे आहेत, आज परिस्थिती बदलली आहे, जलपातळी बदलली आहे, तर या सगळ्या गोष्टीचा कुठंतरी डोक्यात विषय ठेवून जर ही पद्धतीनं तुम्हाला पाणी पाहायचं असेल शेतकरी बांधवांनो, तर या पद्धतीनं पाणी पाहणारे, वराहमिहिरांच्या पद्धतीनं पाणी पाहणारे काही पानाडे त्यांच्याकडनं पॉईंट काढून घेऊ शकता. भेटत राहूया अशा माहितीसह. जय जवान, जय किसान, जय हिंद.